नमस्कार, मी विजय राऊत, Kokan Vaibhavमध्ये आपलं स्वागत आहे. आजचं टायटल तुम्ही वाचलं असेल, कोण होणार khadde samrat. आजचा विषयच तसा ज्वलंत आहे की kalyandombivliतील रस्ते आणि खड्डे याचं साम्राज्य सगळीकडे दिसतंय आणि म्हणून आपण या विषयावरती आज बोलणार आहोत. kalyandombivli महापालिका क्षेत्रात पूर्वी बहुतांश रस्ते डांबरी असायचे. वास्तविक रस्त्यावर होणारी वाहतूक लक्षात घेऊन त्यानुसार रस्त्यांची बांधणी करायची असते. पूर्वी kalyandombivilimधून जाणारा कल्याण शीळ रस्ता सर्वात रहदारीचा आणि अवजड वाहतुकीचा रस्ता म्हणून ओळखला जात असे. त्यामुळे त्या रस्त्यावर वर्षानुवर्ष खड्डे असायचे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी देखील होत असे. यावर उपाय म्हणून राज्य सरकारने हा रस्ता MMRDकडे दिला आणि त्याचे चौपदरीकरण केले. तरीही वाहतुकीची कोंडी सुटत नसल्याने या रस्त्याचे आता सहापदरीकरण आणि सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. गेल्या काही वर्षात शहरातील अनेक प्रमुख आणि अंतर्गत रस्त्यांचे देखील सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम सुरू आहे. दरवर्षी महावितरण, टेलिकॉम कंपन्यांसह KDMCच्या बांधकाम विभाग, ड्रेनेज विभाग, पाणीपुरवठा विभागामार्फत विविध कारणासाठी रस्ते खोदले जात होते. खोदण्यात आलेल्या रस्त्यांची दुरुस्ती ही सुद्धा शास्त्रोक्तपणे करायची असते. म्हणजे कसे, तर पडलेला खड्डा हा आधी चौकोनी आकारात खोदून घ्यायचा. ज्या प्रकारे नवीन रस्ता तयार करताना विविध प्रकारच्या खडीचा थर ठेवून समतल पातळीमध्ये रस्ता करायचा असतो, त्याच प्रकारे रस्त्यावरतील खड्डे दुरुस्तीसुद्धा करावी असा बांधकाम खात्याचा नियम आहे. त्यामुळे रस्ते दुरुस्त करण्याच्या कामाचा दर्जाही चांगला राहतो आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा रस्त्यांवरती खड्डे पडत नाहीत. मात्र यामध्ये थोडासा वेळ अधिक जातो. आता काय होतं, पावसाळा तोंडावर आला की घाईघाईने रस्ते दुरुस्त करताना महापालिकेच्या बांधकाम विभागाचे सर्व नियम धाब्यावर बसवले जातात. खड्डे पडलेल्या ठिकाणी डांबर मिश्रित खडी टाकून रोड रोलर फिरवला की झाली रस्त्यांची दुरुस्ती, असा हा प्रघात चालू आहे. या चुकीच्या पद्धतीमुळे कामाचा दर्जा राहत नसल्याने पावसाळ्यात पुन्हा पुन्हा रस्त्यांवरती खड्डे पडतात. तरीही आपल्याकडे कामाच्या बाबतीत कधीतरी सुधारणा व्हावी म्हणून आपण मोठ्या अपेक्षेने निवडून दिलेल्या व आपले लोकप्रतिनिधी असलेल्या आमदार, खासदार, नगरसेवकांना आणि महापालिकेच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांना देखील खड्डेमुक्त आणि दर्जेदार रस्त्यांची कामे व्हावीत असं का वाटत नाही, यामागचं कारण माहिती आहे का?
चांगले दर्जेदार रस्ते केले तर नवीन रस्ते बांधकाम करण्याची कामे दरवर्षी काढता येणार नाहीत. त्या रस्त्यावर पडलेले खड्डे चांगले शास्त्रोक्तपणे भरून रस्त्यांची दुरुस्ती केली तर पावसाळ्यात रस्त्यांवरती पुन्हा पुन्हा खड्डे पडणार नाहीत. त्यामुळे आमदार, खासदार आणि नगरसेवकांना दरवर्षी काहीच कामे शिल्लक राहणार नाहीत. यामध्ये मोठं अर्थकारण दडलं आहे. या रस्त्यांच्या कामांचे टेंडर काढणं, ते आपल्या मर्जीतील ठराविक ठेकेदारांना देणं, त्यातून मिळणारी टक्केवारी, एका कामात जर 25 ते 40% भ्रष्टाचार होत असेल तर ठेकेदार तरी काम दर्जेदार कसा करणार? दरवर्षी रस्त्यावरती खड्डे पडलेच पाहिजेत म्हणून जाणीवपूर्वक रस्ते दर्जेदार बनवणं टाळण्यात येतात असं म्हटलं तर त्यात वावगं असू नये. दरवर्षी शहरातील रस्ते खोदण्यासाठी एकच म्हणजे 15 मे ही डेडलाईन दिली जाते. या डेडलाईनमुळे शहरातील खोदलेल्या रस्त्यांची पावसाळ्यापूर्वी दुरुस्ती करणे सुलभ होत असे. तसेच पावसाळ्यात 15 ऑक्टोबरपर्यंत शहरातील कोणताही रस्ता खोदण्यास मनाई केली जात होती. KDMCच्या या निर्णयामुळे पावसाळ्यात रस्ते बऱ्यापैकी सुस्थितीत राहत होते. खड्डे खोदण्यास मनाई केल्याने रस्त्यांवरती अपघात होत नसत. पावसाळा सुरू होण्यापूर्वी महापालिका क्षेत्रातील रस्त्यावरती खड्डे भरून डांबरीकरण करणे आदी कामे करावी लागतात. पावसाळ्यापूर्वी खड्डे भरले तरी आपल्या भागात पडणाऱ्या पावसाचं प्रमाण लक्षात घेता अनेक वेळा पावसाळ्यात पुन्हा खड्डे पडतात असं एकमेव कारण दरवर्षी हमखास दिलं जातं. ते रस्ते अनेक वेळा खचतात. ज्या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या आणि ड्रेनेज पाईपलाईन टाकल्या गेल्या आहेत तिथे बऱ्यापैकी चांगली मजबूती करून रस्ते भरले गेलेले नसतात, त्यामुळे ते रस्ते अनेक वेळा खचतात. त्यामुळे पावसाळ्यात रस्त्यांवरती खड्डे पडतात. असे रस्ते किमान एक पावसाळा गेल्याशिवाय व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे पावसाळ्यात अनेक वेळा खड्डे पडण्याचं प्रमाण वाढत असतं. म्हणूनच पालिकेकडून पावसाळ्यापूर्वी, पावसाळ्यात आणि पावसाळ्यानंतर अशा 3 टप्प्यांमध्ये खड्डे भरणे आणि दुरुस्तीची कामे केली जातात. तरीही वर्षभर रस्त्यांवरती खड्डे दिसून येतात. kalyandombivliत बहुतांश सर्वच रस्त्यांवर आता MMRDकडून सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम करण्यात येत आहे. बहुतांश रस्त्यांची कामं जवळपास पूर्ण होत आली आहेत. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्यासाठी जुने रस्ते खोदावे लागतात आणि रस्ते खोदण्याची डेडलाईन केव्हा संपली आहे. मात्र महापालिका निवडणुका जवळ आल्याने सगळे नियम धाब्यावर बसून रखडलेल्या रस्त्यांची कामं अजूनही काही ठिकाणी सुरू आहेत. यालाच काय डबल इंजिनचं सरकार म्हणतात का असं म्हटलं तर ते चुकीचे ठरेल का? आपल्याकडे नवीन रस्ता मंजूर झाला वा त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आले तर त्या कामाचे श्रेय घेण्यासाठी सत्ताधारी पक्ष आणि त्यांचे आमदार, खासदार आणि नगरसेवक नेहमीच पुढे येतात.
त्या आमदाराला कार्यसम्राट आमदार, कार्यसम्राट खासदार, कार्यसम्राट नगरसेवक म्हणून बिरुदावली लावली जाते, त्याचा गवगवा केला जातो. पण कधी रस्त्यावरती खड्डे पडले तर त्याची जबाबदारी घ्यायला कधी कोणता पक्ष पुढे आला आहे का? रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचे श्रेय कधी कोणत्या आमदार, खासदार वा नगरसेवकाने घेतलं आहे का? असं कधीच घडणार नाही. जिथे रस्त्यांचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं आहे त्या रस्त्यांचे रुंदीकरणात आलेले नाही. साईड पट्टीतील पेवर ब्लॉक काही ठिकाणी अजूनही बसवण्यात आलेले नाही आहे. रस्त्याच्या खालील सेवावाहिन्या स्थलांतरित न केल्याने अनेक प्रकारच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेले रस्ते पुन्हा पुन्हा खोदावे लागत आहेत. तर दुसरीकडे आता पावसाळा सुरू आहे. kalyandombivliतील अनेक रस्त्यांवरती खड्डे पडले आहेत. त्याचा त्रास तुम्हा आम्हा सर्वसामान्य नागरिकांना होत आहे. म्हणूनच आपण यावर्षी khadde samrat पुरस्कार आपल्या लोकप्रतिनिधींना द्यायला हवा असं आम्हाला वाटतं. तुम्हाला नेमकं काय वाटतं ते नक्कीच कमेंटमध्ये कळवा. khadde samrat हा पुरस्कार शाब्दिक स्वरूपाचा आणि प्रातिनिधिक स्वरूपाचा असणार आहे. तुमच्या प्रभागातील रस्त्यावरती खड्डे पडले असतील तर यावर्षीचा khadde samrat लोकप्रतिनिधी म्हणून हा पुरस्कार कोणाला द्यायचा ते ठरवण्याचा अधिकार अर्थात नागरिक म्हणून तुमचाच आहे. कमेंटमध्ये तुमच्या प्रभागाचं नाव लिहा. तुमच्या क्षेत्रातील आमदार, खासदार किंवा माजी नगरसेवक यापैकी कोणाला khadde samrat पुरस्कार द्यायला हवा ते सुद्धा तुम्हीच सुचवा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. तसेच आपलं हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करायला विसरू नका. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन भागात. तोपर्यंत धन्यवाद.